तर नमस्कार मित्रांनो, me tumcha amay आणि पुन्हा एकदा सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. आणि आज पुन्हा एकदा रविवार आहे आणि आज रविवारचं कुठेही फिरायला जायचा प्लॅन नाही आहे. तर आज गावामध्ये सगळी पोरं या ठिकाणी क्रिकेट खेळणार आहेत. तर आज क्रिकेट खेळतानाची जी मजा आहे ना ती मित्रांनो तुम्हाला मी दाखवतो आणि ब्लॉग देखील पूर्ण बघा. आणि आज आपण या ठिकाणी क्रिकेट खेळणार आहे आणि क्रिकेटची मजा काय असते ती तुम्हाला दाखवणार आहे, कारण आज सर्वांना सुट्टी आहे.
चांगलं काम सुरू करायच्या आधी गोड खावा.
आणि नाही रे, मी खात नाही.
हे ओके ओके, चला गाईस बर्फी खावा.
बाबा आलाय माझा मित्र, बर्फी खातोय. छापा
लागला पाहायला काटा हा म्हणजे जिंकला.
नाही नाही नाही, पाय लागलाय पाय लागलाय, परत परत छापा.
असं काय नाही बघायला ही चिडाचिडी गावात असते हा. अरे काय काटा चल अरे देव त्याने त्याला कोण मारी. हा, चला बॅटिंग आमची पहिली.
चला चला बॅटिंग टीम वाले झाली आपली बॅटिंग आहे.
अरे पण टीम पडा.
तू चालला, तू मी अनुप आणि ओमकार.
<laughs> दादा आहे समीर.
आपला माणूस
हे आमचं ग्राउंड आहे मित्रांनो,
ऑल इंडिया आयकॉन सांग साहिल माडी.
इकडं पूर्ण ग्राउंड आहे, एकदम मोठं मैदान आहे. आणि आम्ही या ग्राउंडवरती दर शनिवार रविवार खेळायचो, परंतु पाऊस असल्या कारणाने या ठिकाणी दोन महिने खेळ बंद होता. मात्र आज पाऊस नाही आहे आणि ऊन बघा मित्रांनो, मस्तपैकी ऊन पडलं आहे आणि
करून आमच्या पायाची हालत बघा, बघा काय पूर्ण ओले झाले पाय.
<laughs> पूर्ण ओले झाले हे.
येड्या माझ्या दोन टी शर्ट दिले आहेत माझ्या जिमच्या.
<laughs>
काय मुंबईत आणले?
नाही
तीस रुपये तीस रुपये तीस रुपये.
नाही, हे मज्जू कडून घेतलं.
कोण?
मज्जू मज्जू
मज्जू मुज्जू
हे प्रकाशला फोन नाही केला?
मज्जू मज्जू मी
प्रकाश प्रकाश गुरा आणायला गेलाय.
गुरा नाही गेलाय, गुडा नाही गेलाय, गुडा.
गुडा आणायला गेला एक गुड.
मग शांतेचा पगार बंद केले की
<laughs>
बंटी बंटी आवड का तो बोलवतो आपल्या तिकडं?
काय चोलतोय चोलतोय काय चोलतोय काय काय.
ही हेरे लावली की
ए ती चप्पल बघ.
हे पण बॉल गेला की लवकर हे बॅटिंग.
या ठिकाणी सगळी पोरं बघा, टॉस उडालेला आहे आणि टॉस मात्र साहिल जिंकला आहे. मी टॉस हरलेलो आहे. साहिल नाईनने टॉस जिंकला या ठिकाणी आणि साहिलची टीम घेऊन साहिल बॅटिंगसाठी पण उतरलाय. बॅटिंगसाठी हावरट आहे तो पोरं. टॉस जिंका किंवा हारा, पहिली बॅटिंग पाहिजे. या ठिकाणी साहिल आहे, या ठिकाणी अनुप आहे, बाबू पण आहे, आर्यन आहे, आयुष आहे, हा आमचा बारका. आणि या ठिकाणी रितेश पण आहे आणि शुभम आहे. त्या ठिकाणी रस्त्यावरती तिघंजण आहेत. तर चला बघूया आपण सामन्याला सुरुवात करूया मित्रांनो.
या ठिकाणी सामना चालू करायचा आहे, परंतु मित्रांनो मैदानावरती या ठिकाणी शेण आहे, आपण बघू शकतोय बघा या ठिकाणी शेण आहे. मात्र शेण या ठिकाणी पहिलं काढूया आणि नंतर मग खेळायला सुरुवात करू.
किती वाजता लवकर आलो विचार आम्हाला, विचार किती वाजता
ए नीट कांदा पटापट.
आम्ही अडीच वाजता घरी आलेला.
पहिले हे काढ रे समीर गेलो लवकर समीर
का ना
हे बघा या ठिकाणी बाबा आमचा शेण पण काढतोय.
पक्या
अरे अनुचे ए अनु तुझ्या माणसाला सांग शेण काढायला.
तू इकडे जरा तू
ए का रे आयुष शुभम तूच कर.
तू अरे यांना काय माहितीये काय, यांना त्याला जरा भरव.
<laughs> मैदानावरती थोडंसं शेण आहे.
तेजा तेजा आला तर तेजाच आहे.
शेण पण काढला आणि शेण काढला पण त्याने बरं.
पक्या तो तिकडे जाऊ दे ना.
जलवा जलवा जलवाचा मालक तो अर्णव कुठे गेला रे?
हा
शेण काढताना
पिंटू
बघा टेस्ट टेस्ट बघ ना बघ.
या ठिकाणी मैदानाची साफसफाई होते.
ये सब कैमरे के लिए हो रहा है.
<laughs> फेम के लिए हो रहा है भाई.
आराम से दिया रे.
स्वच्छ भारत अभियान.
हॅलो
साफसफाई कर व्यवस्थित प्रकाश.
गाईस, इथे आमचा
आगे आगे
काय दादा
अरे दे की आता.
मॅच चालू झालेली आहे. इथे एक रन. इथे मॅच खेळायला आलो की गवत बेनायला आलो बघूया आता काय करतो. तो मारला नाही. हा हातातून सुटलेला आहे बॉल साल्याच्या. हो का सत्या सत्या हो आमचे. इथं मॅच, इथं बाबूनी काय, अरे इथं धडपडलेला आहे आमचा अनुप. काय मजा येत नाही यार. Not out आहे. ठीक आहे,
हे सायला बॉल जात नाही.
बॉल जात नाही. इथं ऊन लय लागतोय कडक. काय इथं बघ काय यार, बिल्डिंग करता येत नाही पोरांना.
आता आमचे मेन बॉलर आलेत, बघूया आपल्या संघासाठी काय करतायत. इथं वाईट, पहिली सुरुवात वाईटची. हो का, आमचा मेन फिल्डर समीर इथं आउट झालेला आहे साईडला. काय यार गाईज, मजा नाही. लवकर आमचे प्लेयर आउट झाले, पण सुरुवात झाली. आता एका पाठोपाठ एक एक आउट होणार. इथं आलेला आहे आमचा मेन. इथं काय स्वतःचं वजन सांभाळलं ना, इथं आउट होता होता वाचलेले आहेत. काय फिल्डिंग बरोबर नाही करत थ्रो. हा हे पुढे कशा जातो.
चोवीस बॉल छत्तीस धावांची गरज आहे आणि पहिल्या चोरीमध्ये दोन विकेट गेलेले आहेत.
बॉल दे.
या ठिकाणी बाबू खेळतोय आणि धावा फक्त मला वाटते एकच झालेली आहे.
घे घे, बस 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 बस.
हम्म, धाव बस. आता मात्र स्ट्राईकवरती शुभम आहे. शुभम शुभमवरती संघाची फार मोठी धुरा आहे आणि आता शुभम काय करतो ते पण आपण बघतोय. मात्र गोलंदाज साहिल आहे. हो या ठिकाणी बाबू बत्तीस पाहिजेत, अठरा बॉल, चार झालाय, वाईड आहे. चल मस्त
मस्त चल.
अर्णव
पाच रन हा देईल तुम्हाला मॅच काढून. टप्पा घे, शाबास.
सावकाश घे, चल मस्त धाव. एक आहे एक आहे,
पुढं मार. धाव तीन धाव तीन धाव धाव तीन.
वाईड आहे.
वाईट.
बंडा आता ये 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 धाव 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 धाव.
<laughs> हे चल. बारा बॉल सव्वीस धावांची गरज आहे. आरामात होतोय, सावकाश खेळा. लास्टला कोणतरी गो- भेटेल आपल्याला बॉलर. शुभम, तू लास्ट पर्यंत थांबा. वाईड आहे, चल.
बॉल गेला मी कुठने काय बॉल? बंटी, बॉल गेलाय. बॉल आहे कुठे मारता पण?
तू बोलतोस तो खरा.
अरे बंटी, बॉल आहे रामेश.
मित्रांनो, सामना अतिशय रंगतदार चाललाय. दोन चेंडू आणि आठ धावांची गरज आहे. स्ट्राईकवरती शुभम आहे, तर अ, गोलंदाजी मार्कवरती या ठिकाणी आयुष आहे. या ठिकाणी मात्र मोठा फटका आहे. ए, सुटलाय बॉल, बॉल सुटलाय. एक बॉल सहा पाहिजेत. शुभम, एक विनिंग शॉट पाहिजे आपल्याला मस्तपैकी. चांगला कनेक्ट कर. गेला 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 रे साय.
साहिल, साहिल कुठे आहे साहिल? आईला गेला आता, गेला आता. एक नंबर.
तर मित्रांनो, आपल्याला दोघा तिघांचा रिप्लाय आला होता की क्रिकेटचा ब्लॉग बनव, क्रिकेटचा ब्लॉग बनव. तर आज आपण या ठिकाणी क्रिकेटचा ब्लॉग बनवलेला आहे. नक्कीच अ, क्रिकेटचा ब- क्रिकेट कमी आणि भांडणं जास्त झाली. तर अ, आज आजच्या दिवसाचा आपण क्रिकेट खेळलेला आहे. ब्लॉग आवडला तर शेअर नक्की करा, लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुर्तास सर्वांची रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.